नमस्कार काका.
नमस्ते.
तुमचं नाव?
माझं नाव सचिन शेटे.
प्रॉपर कुठले?
प्रॉपर आम्ही सांगलीचे.
अच्छा. काका, तुम्हाला शारीरिक काय काय समस्या होत्या?
मला डायबिटीजचा समस्या होती आणि डायबिटीजमुळे मला हार्ट माझे प्रॉब्लेम झाले. माझं ओपन हार्ट सर्जरी ऑपरेशन झालेलं आहे 2014 साली.
शुगर किती वर्षापासून?
शुगर मला वयाच्या 18व्या वर्षापासून शुगर आहे. म्हणजे साधारण एक 35 वर्ष मला शुगरचा त्रास आहे. म्हणजे अनुवंशिक, हो, अनुवंशिक शुगर आहे.
35 वर्ष. आणि आत्तापर्यंत दवाखान्याचा टोटल खर्च?
साधारण साधारण 17 लाखाच्या आसपास माझा खर्च झालेला आहे.
ऑपरेशन, गोळ्या, औषध वगैरे सगळं.
ऑपरेशन, गोळ्या सगळंच.
आणि मग सनेजच्या प्रोडक्टची ही माहिती तुम्हाला कुठून मिळाली?
आमच्या मित्रांकडून मिळाली.
अच्छा अच्छा. मग पहिलं प्रोडक्ट कोणतं वापरलं होतं तुम्ही?
की पहिलं आपण अकाई सोना हे प्रोडक्ट आपण यूज केलं.
अकाई सोना.
अकाई सोना मला त्यांनी पहिला अकाई सोना घ्या म्हणून सांगितलं.
हां हां.
अकाई सोना घेतलं. अकाई सोनानं थोडा फरक वाटला म्हणताना मग आपण त्यांनी मला डायबोसुद्धा दिलं, डायबोसुद्धा किट की हां, खास डायबिटीजसाठी.
अच्छा. खास डायबिटीजवर.
आणि त्याच्यानंतर मग त्यांनी टॅबलेट्स पण दिल्या त्याच्याबरोबर, की हार्टचा प्रॉब्लेम आहे त्यामुळं garlic tablet.
Okay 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 okay. Garlic tablet,
त्याच्यानंतर आपल्याला मोरिंगा, नीम टॅबलेट दिली.
neem tablet,
परत मोरिंगा दिली.
मोरिंगा दिली.
त्यानंतर ओमेगा.